नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आजकाल बरेचसे आई वडील तक्रार करतात की त्यांची मुलं बाहेरचे पाकिटबंद पदार्थ जसे चिप्स, चॉकलेट खातात. हे योग्य आहे का? माझं उत्तर असतं, अजिबात नाही. बाळाच्या आरोग्यावर आणि त्याच्या विकासावर तीन गोष्टींचा खोल परिणाम होतो. एक, खाणं पिणं. दोन, त्याच्या सवयी कशा आहेत. तीन, आजूबाजूचं वातावरण. हंगामी फळभाज्या, व्यायाम, खेळ, चांगली झोप आणि आनंदी वातावरण जर बाळाला मिळालं तर त्याचा विकास चांगला होतो आणि नव्या गोष्टी ते पटकन शिकतं. बाजारात डब्यात आणि पाकिटात येणारे पदार्थ जसे की चिप्स, बिस्किटे, चॉकलेट आणि थंड पदार्थ बाळाच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहेत. यापैकी अनेकांमध्ये हानिकारक मेद, कॅलरी, साखर आणि खूप सारे अनैसर्गिक पदार्थ असतात. यात पौष्टिक घटक नसतात जे बाळाच्या विकासासाठी आवश्यक आहेत. हे खाल्ल्यामुळे बाळाची घरातले अन्न खायची इच्छा कमी होते. मग तुमच्या मनात विचार आला असेल, बाळाला काय खायला द्यायचं? सांगते. बाळाला भरवा दिवसातून तीन वेळा जेवण, नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. या व्यतिरिक्त दोन वेळा हलका फुलका नाश्ता जसं की केळी, दूध, द्राक्ष, पोहे किंवा भाज्यांचे सूप. बाळाला जास्त वेळ उपाशी ठेवू नका, यामुळे त्याची बाहेरचं खायची इच्छा वाढेल. बाळाला जितक्या लवकर जेवण खायची सवय लागेल तेवढंच चांगलं आहे. यामुळे बाळाला घरात बनवलेलं स्वस्थ अन्न स्वादिष्ट लागेल. अधिक माहितीसाठी आशा, ए एन एम किंवा डॉक्टरांशी चर्चा करा.